निमित्त शेकडो भाविकासह निघालेली पायदळ भजनी दिंडीचे शेगावात स्वागत. छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये भाविकांनी घेतले पालखीचे दर्शन. शेगाव मलकापूर येथून शेकडो महिला, पुरुष भाविकासह गणगणगणात बोतेचा मंत्रघोष करीत पायदळ भजनी दिंडीचे शेगावात आगमन झाले. खामगाव मार्गे गायगाव जयपूर फाटा मार्गाने ही पायदळ भजनी दिंडी खामगाव शेगाव मार्गावर असलेल्या पर्णकुटी अन्नकुटी येथे पोहोचली. त्या ठिकाणी या पायदळ भजनी दिंडीचे स्वागत करण्यात आले. या ठिकाणी पायदळ भजनी दिंडीतील भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. ही पायदळ भजनी दिंडी कनारखेड, चिंचोली, सवर्णा, जवाहर नवोदय विद्यालय समोरून श्री गजानन जय गजाननचा जयघोष करीत श्री संत गजानन महाराज अभियांत्रिकी महाविद्यालयाजवळ पोहोचली. तेथून ही पायदळ भजनी दिंडी वाटिका चौक, जगदंबा चौक, तहसील कार्यालय चौक, सार्वजनिक बांधकाम विभागाचे विश्राम भवन समोरून शेगाव रेल्वे स्टेशन चौक येथे पोहोचली. तेथून महाराजा अग्रसेन चौक या मार्गाने शेगावात पोहोचलेल्या पायदळ भजनी दिंडीचे भाविकाकडून छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये स्वागत करण्यात आले. हिंदू संस्कृतीमध्ये अत्यंत पवित्र व धार्मिकदृष्ट्या महत्त्वपूर्ण समजल्या जाणाऱ्या गुरुपौर्णिमा तिथीनिमित्त मलकापूर ते शेगाव अशा पायदळ भजनी दिंडीचे गेल्या 15 वर्षापासून आयोजकाकडून आयोजन करण्यात येते. शेकडो किलोमीटर अंतर पायदळ चालत शेगावला पोहोचलेल्या या भव्य भजनी दिंडीमुळे संपूर्ण शहरातील मुख्य मार्ग गजाननमय झालेले दिसत होते. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून ही पायदळ भजनी दिंडी श्री गजानन जय गजाननचा जयघोष करीत मेन रोड, शेगाव नगरपालिका कार्यालयासमोरून गांधी चौक, प्राचीन हनुमान मंदिराजवळ पोहोचली. तेथून खेतान चौक, संत गाडगेबाबा चौक, लहुजी वस्ताद चौक या मार्गाने जय गजानन श्री गजाननचा जयघोष करीत ही पायदळ भजनी दिंडी श्री संत गजानन महाराज मंदिरात पोहोचली. या ठिकाणी पायदळ भजनी दिंडीतील सहभागी सर्व भाविकांनी सर्वप्रथम श्रींच्या समाधीचे, राम मंदिराचे दर्शन घेतले. त्यानंतर श्रींच्या शयनगृहात श्रींच्या गादीचे दर्शन घेऊन सामूहिक पारायण करण्यात आले.